ऊस दरासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी विशेषतः प्रति टन तीन हजार चारशे पहिली उचल मिळावी या मुख्य मागणीसाठी शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकरा मैल वनमुर्गी फाटा येथील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं. उसाला पहिली उचल प्रति टन तीन हजार चारशे रुपये मिळावी या मागणीसाठी शेतकरी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. आंदोलनात परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आंदोलकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत महामार्ग बराच काळ रोखून धरला.
पहिली उचल चौतीसशे रुपये. अरे ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा. उसाला पहिली उचल चौतीसशे रुपये.
यामुळं महामार्गाच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्यानं वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हे तीव्र आंदोलन करण्यात आलं. शेतकरी संघटनेनं साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांना तीन हजार चारशे रुपये प्रति टनाची पहिली उचल देण्याची मागणी लावून धरली आहे. ही मागणी पूर्ण होईपर्यंत शेतकऱ्यांचा लढा सुरूच राहील असा इशारा संघटनेच्या वतीनं यावेळी देण्यात आला.
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी उसाला पहिली उचल चौतीसशे रुपये मिळावी, चौतीसशे रुपये द्यावी या मागणीसाठी आज सोलापूर विजापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाला विनंती करतोय, आवाहन करतोय की येत्या दोन दिवसात सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांना तीन हजार चारशे रुपये पहिली उचल जमा करण्यास भाग पाडा, अन्यथा कर्नाटक सारखं तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही कायदा हातात घेऊ. मात्र यावर्षी उसाला पहिली उचल चौतीसशे रुपये घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. कारण एका बाजूला रासायनिक खताच्या किमती मागच्या पाच वर्षामध्ये अडीच पटीने वाढलेल्या आहेत, तोडणी वाहतूक जवळजवळ दुप्पट वाढलेली आहे आणि पेट्रोल डिझेलचे दर मागल्यामुळे ट्रॅक्टरच्या मशागतीचे दर मागलेले आहेत, मजुरी मागलेली आहे, त्यामुळे ऊसाचा उत्पादन खर्च आज एकरी ऐंशी हजार पेक्षा जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला किमान चौतीसशे रुपये जर दर मिळाला तर आम्हाला कुठेतरी ऊसावर उदरनिर्वाह करणं भागणार आहे.
मला एवढं सांगायचं आहे की जगामध्ये, देशामध्ये सर्व वस्तूंचे दर महागत असताना शेतकऱ्यांना मात्र या जुलमी कारखानदारांनी त्यांचा जे हक्क आहे ते देण्यापासून त्यांना वंचित ठेवत आहेत. मला इतकं सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी सर्व महागाईचा सामना करताना त्यांच्या ऊसांना, त्यांच्या पिकांना तुम्ही दर देत नाही.
तुमची साखर एवढी महाग असताना इकडे एकीकडे इंधन वाढ, दरवाढ, मजुरांची दरवाढ आहे, पण सगळ्यांच्या या घटनेमध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी माती होत आहे. शेतकरी लढण्यामध्ये कुठेतरी कमी पडत असल्यामुळं त्या ठिकाणी कारखानदार दुर्लक्षित करत.
आज शेतकऱ्यासाठी आपण रस्ता रोको आंदोलन केलो. जर शेतकऱ्याचं दखल नाही घेतलं तर आपण परत एकदा रस्ता रोको करू. वेळ आला तर आपण रस्त्यावर येऊन पण जीव देऊ, पण शेतकऱ्याला टनाला चार हजार रुपये द्या आणि पहिला उचल बत्तीसशे द्या. बघा तर शेतकऱ्याची परिस्थिती जी असा बिकट झाली की सरकार कारखान्याने पाठ फिरवलंय. एक एक वर्ष झालं अजून पण शेतकऱ्याचं बिल दिलं नाही. शेतकरी कसा जगायचं का मरायचं असा परिस्थिती आले. तर तुम्ही शेतकरी जरा लक्ष नाही घातलं तर शेतकरी वाऱ्यावर निघेल, पण हात आत्महत्या करण्याची वेळ आले. सरकारला इशारा देतो तुम्हाला की काही पण करा, शेतकऱ्याला पहिला उचल बत्तीसशे द्या आणि टनाला चार हजार रुपये द्या, नाहीतर आपण रस्ता रोको पण करू, पण वेळ आला तर पण कलेक्टरच्या ऑफिस पाशी आपण हातबदल पण करायला तयार.